श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि आजची शिवमूठ आहे मूग व तुम्ही बघू शकतात माझी पूजा अशा पद्धतीने मी पूर्ण केलेली आहे. आणि हो, तुम्हाला आज मी शिवस्तुती मंत्र, महादेव बारा ज्योतिर्लिंग मंत्र मी म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैन्यायं महाकालम ओंकारं ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावणे वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरणेन विनश्यति. इति द्वादश ज्योतिर्लिंगानि संपूर्णं. श्री शिवाय नमोस्तुभ्यं. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, माझ्या दिव्यामध्ये साक्षात आज स्वामीनं दर्शन दिलेलं आहे, फूल आलेलं आहे माझ्या दिव्यामध्ये, तुम्ही बघू शकतात. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय.